काणेकर आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. वैदेही, आजच्या भेटीचं काय कारण?
नक्कीच आपण बघतोय की गेल्या काही तासांपासून मुंबई आणि बॉम्बे हा जो वाद जो मुंबईमध्ये बघायला मिळत आहे, याच्यामध्ये Raj Thackeray यांनी काल सोशल मीडियावर ज्या पद्धतीने प्रतिक्रिया दिलेली बघायला मिळाली, यात त्यांनी मुख्य मुद्दा मांडला होता तो म्हणजेच मुंबईला महाराष्ट्रापासून तोडण्याचा डाव सध्या केंद्रीय पातळीवर सुरू असल्याचं त्यांनी म्हटलं होतं. आणि नेमका हाच समान धागा जो आहे तो Uddhav Thackeray यांनी देखील काही महिन्यांपूर्वी बोलून दाखवला होता. त्यामुळे याच गोष्टी संदर्भात ही महत्वाची भेट असू शकते अशी प्राथमिक माहिती सध्या मिळत आहे. सोबतच प्रारूप मतदार याद्यांसंदर्भात जी वेळ वाढवून दिलेली आहे, या दरम्यान आता नेमकं काय करणं अपेक्षित आहे या संदर्भात देखील या एकूणच बैठकीमध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे. त्यासोबतच नगराध्यक्ष पदासाठी ज्या पद्धतीनं युत्या आणि आघाड्या वेगवेगळ्या पद्धतीच्या होताना बघायला मिळत आहे, त्याच्यामुळे निश्चितच राजकीय समीकरणं जी आहेत ती बदलताना दिसत दिसून येत आहे आणि याचा फायदा कशा पद्धतीनं आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घेतले जावा या सगळ्या संदर्भात या बैठकीमध्ये चर्चा होत असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.